घातलाय का असा प्रश्न उपस्थित झालाय तो काँग्रेसनं केलेल्या आंदोलनामुळे. आणि काँग्रेसच्या आमदारांचा, खासदारांचा रोख आहे तो म्हणजे मुंबईचे सहपालकमंत्री mangalprabhat lodha यांच्याकडे. काँग्रेसच्या आरोपांना उत्तर देत असताना भाजपचे नेते शाळांच्या सुधारलेल्या निकालावरती बोट ठेवतात. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे बघूयात.
मुंबईतल्या malvani भागातल्या महापालिकेच्या शाळेबाहेर congress खासदार, आमदार यांच्याबरोबरच कार्यकर्त्यांची गर्दी जमा झाली. राज्य सरकारच्या नावानं घोषणाबाजी सुरू झाली. या आंदोलनात काही पालकही सहभागी झाले. विशेष म्हणजे बाहेर काँग्रेसचं आंदोलन सुरू असताना शाळेत मुंबईचे सहपालकमंत्री आणि कौशल्य विकास मंत्री mangalprabhat lodhaही उपस्थित होते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आंदोलनामागचं नेमकं कारण काय, तर मुंबईतील महापालिकेच्या शाळांचा खासगीकरणाचा घाट सरकारनं घातल्याचा काँग्रेसचा आरोप आहे. ज्या टाउनशिप शाळेबाहेर काँग्रेसनं आंदोलन केलं ती शाळा प्रयास फाउंडेशनला चालवायला दिली आहे. टाउनशिप शाळेच्या शेजारी असलेली mumbai महापालिकेची नववी आणि दहावीची शाळाही प्रयास फाउंडेशनला चालवण्यासाठी देण्यात आल्याचं कळतंय.
खरं तर आम्ही सांगितलं की आम्ही सहकार्याची भूमिका द्यायला तयार आहे, शांततेने आम्ही आलेलो आहोत. सहपालकमंत्र्यांना आमचं म्हणणं आम्हाला सांगायचंय, पालकांना भेटवायचंय, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं. mumbai महानगरपालिकेच्या शाळेला तुम्ही privatization जे सुरू केलेलं आहे ते बंद करावं आणि या ठिकाणी आजच्याच ते रद्द करून ही शाळा पुन्हा mumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून ज्या तऱ्हेने सुरू आहे त्या तऱ्हेने सुरू ठेवावी.
Lodha साहब school को बेचना चाहते, म्युनिसिपालिटी की school ये गरीब बच्चों की school है, ये प्राइवेट करना चाहते, ये अपने चमचों को देना चाहते हैं. यहाँ पे बच्चे हैं, यहाँ पे school में टीचर्स भी हैं, लेकिन उनको सबको भगा रहे हैं. और ये school इतनी जो सौ करोड़ के ऊपर से बनी है, ये उठा के किसी प्राइवेट को देना चाह रहे हैं, school बेचना चाह रहा है Lodha, भारतीय जनता पार्टी.
यहाँ जो ये मीटिंग चल रही है, पहला सबसे पहली बात prayas foundation बोल करके जो चला रहे, उनका पहला मुद्दा था कि पेरेंट्स मीटिंग है. अब मेरा बच्चा नर्सरी में, तो उन्होंने गेट से भगा दिया कि तुम्हारा बच्चा नर्सरी में नहीं लेंगे. लेकिन यहाँ पर सेकंड, थर्ड, फोर्थ के भी पेरेंट्स है जिनको व्हाट्सएप पे मैसेज आया कि पेरेंट्स मीटिंग है, और जब हम लोग मैसेज दिखा रहे पेरेंट्स मीटिंग तो गेट से भगा रहे और अंदर पूरे कार्यकर्ता भरे.
क्या फायदा होगा? कुछ फायदा नहीं होगा. बच्चे लॉस में जाएंगे, करोड़ों बच्चे लॉस में जाएंगे. पूरा रातोड़ी malvani जितने भी बच्चे हैं सब लॉस में जाएंगे. क्या प्राइवेट में जाएंगे?
bmc ने हे ngo ला दिलेलं आहेत, ओके. आणि ngo ला कशाला द्यायचं जेव्हा B M C government can run the show, right? But if they are doing it, giving it to the N G O, आज ngo आज बोलेल आम्ही पैसे घेणार नाही, पण एक वर्ष झालं ना की पो- पालकांकडून पैसे घेणार, मग पोरांना क- कुठे शिकवणार पालक? ओके, ही bmc शाळा कशासाठी आहे? पोरांना फ्री education द्यायसाठी. मग खाजगीकरण केलं की थोडं थोडं करून पैसे का काढत राहणार पेरेंट्सकडून.
शाळा खासगी संस्थेला चालवण्यास देण्याचा निर्णय महापालिकेचा होता असं स्पष्टीकरण मंत्री mangalprabhat lodha यांनी दिलंय.
जिल्हा नियोजन समितीनं मंजूर केलेल्या एक कोटी रुपयांच्या निधीचं वाटप करण्यासाठी mangalprabhat lodha टाउनशिप शाळेत आले होते. तीस ते बत्तीस शाळा अशा प्रकारे संस्थांना चालवायला दिल्याची माहिती देखील लोढांनी दिली आहे.
mumbai महानगरपालिकाने एक जी आर काढला होता. ते ते जी आर अंतर्गत जे काही महानगरपालिकाची स्कूलचे कोणी संस्था पुढे आली आणि त्याने स्वखर्चावर school चालवण्यासाठी घेतली तर ते त्याने school देण्यात यावा असा त्यांचा निर्णय होता. यामध्ये जवळजवळ तीस बत्तीस स्कूलांना पूर्वी दिलेला आहे. ज्याने विरोध सुरू केला आहे त्यांचे स्वतःचे मुलगे मुलगी इंटरनॅशनल स्कूलमध्ये पडता, त्याने मलाडचा काय करून टाकला.
क्लियर कट है कि महानगर पालिका का school का दर्जा बढ़े, बच्चों के परसेंटेज में बढ़ोतरी आए, साथ साथ ही में अलग अलग संस्थाएं इस mumbai में है जो शिक्षा के क्षेत्र में बहुत काम करना चाहती है। उनके पास विल है, मैन पावर है, मनी पावर भी है और वो सेवा करना चाहती है। तो इसके लिए योजना आई है, उसी के अंतर्गत ये school चल रहा है। लेकिन ये अच्छी चीज इस स्थानिक एम एल ए को चुभती है और इसीलिए ये ये सब नाटक यहाँ पे कर रहे हैं आंदोलन का।
सर्वसामान्यांना परवडणारी शाळा महापालिका चालवत असताना शाळा खाजगी संस्थेला देण्याचा निर्णय अनाकलनीयच म्हणावा लागेल. मात्र त्यासोबत शाळा खाजगी संस्थेला देण्याचा निर्णय झाल्यावरच जिल्हा नियोजन समिती एक कोटीची निधी कसा काय मंजूर करते हाही संशोधनाचा विषय आहे. शाळा मनपाकडे असताना एवढा मोठा निधी शाळेला का मिळाला नाही असा सवाल उपस्थित होतो.
Bureau report, A B P Majha.